नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सत्तेच्या लालसेपोटी भारतीय जनता पक्षानं फोडाफोडी केली, घरं देखील फोडली, पण लोकसभेत हाती मात्र निराशा झाली. त्याचे पडसाद वेगवेगळ्या प्रकारानं उमटू लागलेले आहेत. आता गेल्या काही हा जो निकाल लोकसभेचा आला त्यानंतर तर हे जे पडसाद आहेत ते अधिक गडदपणे दिसू लागले आहेत. आगामी काळात अनेक नाट्यमय घटना घडामोडी महाराष्ट्रात नक्की पाहायला मिळणार आहेत. हे फुटून गेलेले आमदार आता घर वापसीच्या तयारीला लागलेले आहेतच, पण लोकसभेत भाजपचे मोठे नुकसान का झाले याचाही विचार होत आहे. कारण जरी अनेक असली तरी सत्तेच्या अति हव्यासामुळं भाजपाची ही दैना उडालेली आहे. देवेंद्र फडणवीस राजकीय चाणक्य म्हणायला गेले आणि फसले तर फसले तर फसले, पक्षालाही त्याचा फटका बसला. लोकसभा निवडणूक निकालानंतर एकनाथ शिंदे गटातील आमदार ajit pawa यांच्यासोबत गेलेले आमदार जाम घाबरलेले आहेत, अस्वस्थ झालेले आहेत. विधानसभेत आपला कसा निभाव लागणार याची त्यांना आता चिंता लागून राहिली आहे. त्यामुळं त्यांची तर चुळबुळ सुरू झालेली आहेच, पण आता महायुती देखील संकटात येताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील वेगळ्या कारणाने अस्वस्थ आहेत. शिंदे, ajit pawa यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं मोठं नुकसान झालं असल्याचं, मोठं नुकसान होत असल्याची जाणीव आता त्यांना झालेली आहे. हे फोडाफोडी, उद्धव ठाकरे यांच्यासोबतची दुश्मनी, ठाकरेंच्या नाकावर टिच्चून शिंदे यांच्याकडं सीएम पद देणं, ठाकरेंचे राजकारण रोखण्याच्या उद्देशानं राज ठाकरेंची जवळीक, अशा नको तेवढ्या उठाठेवी केलेल्या भारतीय नेतृत्वाच्या पदरी पराभवाचंच फळ मिळालं. ज्या पक्षाच्या लोकांवर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप झाले त्याच लोकांना पुन्हा सत्तेत घेण्याचा प्रयोग भाजपाच्या मूळ मतदारांच्या पचनी पडलेला नाही, अशी चर्चा तर आता भाजपामधूनच ऐकायला मिळते. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकला चलो रे ही भूमिका घेतली तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीचे गणित देखील विस्कटून जाऊ शकते, पूर्णपणे बिघडू शकते. एकनाथ शिंदे, पवार, राज ठाकरे यांचा फायदा तर झालाच नाही, पण तोटाच झाल्याचं कळून चुकलं आहे. केंद्र आणि राज्यात सलग सत्ता भोगलेल्या आणि आता पराभवाच्या दरीत कोसळलेलं भाजप पुन्हा दमदारपणे उभे राहण्यासाठी एकला चलो रे च्या पावित्र्यात येऊ शकतं. पुढच्या विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणून लढण्यापेक्षा एकटेच लढणार असल्याचे देखील आता बोलले जाऊ लागले आहे. पुढच्या विधानसभा निवडणुकीत भाजप एकटे लढल्यास मित्रपक्ष आणि भाजपाकडच्या महाशक्तीवर भरवसा ठेवून उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केलेल्या शिंदे सेनेतील आमदारांना आता मात्र 440चा करंट बसणार हे मात्र नक्की.
पवार साहेबांना सोडून अजित पवारांचे हात बळकट केलेल्या राष्ट्रवादीतील आमदारांची ही स्थिती आगीतून उठवून फुफाट्यात पडल्यासारखी होईल. ठाकरे पवारांना शह देण्याच्या नादात भाजप विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्ष फोडले, त्यांना साथीला घेऊन सत्तांतर घडवलं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर उरल्या सुरलेल्यांनाही घेऊन ताकदवान होण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या निकालात मात्र काटे उलटे फिरले आणि भाजपाची जबरदस्त पीछेहाट झाली. निवडणुकीत मार खाल्ल्याची कबुली फडणवीसांनीच आता दिली आहे. तेवढ्यावरच न थांबता सरकारमधून मोकळे होण्याची अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. मी हरणार नाही, ताकदीने लढणार असं काहीसं सांगून विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करण्याचं त्यांनी आता सांगूनच टाकलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष विधानसभेची निवडणूक फारच गांभीर्यानं लढू शकतो. विधानसभा निवडणुकीत सर्वच्या सर्व 288 जागावर उमेदवार देऊन विरोधी ठाकरेंची शिवसेना पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत थेट दोन हात करण्याची खेळी भाजप खेळू शकतं. तेव्हाच महायुतीतील घटक पक्ष शिंदेंची शिवसेना अजितदादांच्या राष्ट्रवादीला चार हात लांब केल्यास जागामध्ये घट होण्याऐवजी वाढ होण्याची अपेक्षा भाजपातील काही नेत्यांची असावी. निवडणुकीनंतर सरकार स्थापन करण्यासाठी पुन्हा मित्रपक्षांना हाक देता येईल, पण काही करून आगामी निवडणूक स्वबळावर लढवावी याकडे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचा कल राहू शकतो. ज्या पक्षाच्या लोकांवर प्रचंड आरोप झाले त्याच लोकांना विशेषतः अजितदादांच्या राष्ट्रवादीला सत्तेत सहभागी करून घेण्याचा प्रयोग हा मूळ भाजपच्या मतदारांना रुचलेला नाही, आवडलेला नाही. त्यातून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या प्रतिमेला तडे गेले तडे आणि निवडणुकीत प्रचंड नुकसान झाल्याचे दिसून आले. त्यामुळं दुधानं तोंड भाजलेले भाजपचे नेतृत्व आता ताक हे फुंकून पिणार हे नक्की. त्यासाठी विधानसभा निवडणुकीत एकला चलोरेचा प्रयोग केला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत महायुतीचे 12 वाजणार हे नक्की. मग एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचे काय? स्वबळावर तर ते निवडून येऊ शकणार नाहीत. यातील अनेकांना पुन्हा मातोश्रीचे दरवाजेही उघडले जाणार नाहीत. यामुळे शिंदे सेनेतील आमदारांना आता हाय व्होल्टेज करंट लागू लागला आहे. विधानसभेला भाजपा शिंदे सेनेला दणका देईल काय? तुम्हाला काय वाटतं? तुमचा अंदाज जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.